नमस्कार, तर राम राम. तर हे पहा, आता संध्याकाळ पण झाली. मग तुम्हाला तर माहिती, संध्याकाळी रोज संध्याकाळी फेरी मारल्या तर वावरात येणं पडतं. वावरात आलाय मग मी. हे पहा, मी घरून एक कुंडी आणली आहे. माचीस त्या खाली विहीर आहे ना वावरात, तरी काहीतरी experiment करू म्हटलं. हां, चला तर मग आता वावरात तरी नवीन काहीतरी टाइमपास रिकामे काम करत राहावं. चिटणी लागत आली पण वावरात राखेल. हे पहा, हे येर आहे, ते कोल्ली झाली आहे, पाणी नाही दिले. तर आपण कुंडीच्या टाईसन तिच्यात टाकीसन पाहू काय होतं. खालचं काही दिसत नाही डायरेक्ट. माचीस चटावतो कारण की मी एकला आहे, व्हिडिओ बनायला थोडंसं हे होईन, तर थांबतो.